सकाळचे 6 वाजले आणि आम्ही राजगडच्या इथे उतरलो आहोत. आम्ही दिवावरून आम्ही प्रवास केलेला आणि तिथून आम्ही आता राजगडच्या इथे पायथ्याशी पोचलो आहोत की इथे आम्ही फ्रेश होत आहोत आणि तिकडे आपल्या जे हातपाय वगैरे धुत आहेत. आपण फ्रेश झालो, फेस वॉश लावून एकदम चिकना बनवून आलेला आहे.
पांढरा झालो आहे.
तर चहा पाणीचं काय आहे आता नाश्ता?
कांदे पोहे.
कांदा पोहे. तिथून काय आहे? एक्सायटेड आहे?
हा.
एक्सायटेड आहे.
म्हणजे
चौथा आहे ना ट्रॅक?
आम्हा हे बघा, रूम नाही भेट, रूम नाही भेट.
आम्हाला रूम नाही भेटले मेन म्हणजे. बघू आता किरण दादा आपल्याला रूम देतोय का, तर बघू. पण एक्सायटेड आहोत खूप की तिकडे आपल्याला जायचं आहे. आता आम्ही 10-15 मिनटं इथे थांबू आणि नंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास आहे तो चालू करू. तर इथे गेट बघू शकता, एकदम असं युनिक असा गेट बनलेला आहे. युनिक असा गेट आहे. नमस्कार सर. गेट भारी आहे रे, युनिक असा डिफरंट असा गेट आहे. बघू शकता तुम्ही इथे, तुम्ही तवशाच्या यली घालू शकता. हा हॅलो. तर इथे आम्ही थांबलो आहोत नाश्त्यासाठी, नंदनवन कृषी पर्यटन राजगड. आणि इथे तुम्ही बघू शकता चहा पाण्याची सोय आहे.
फोटो काढत नाही आहे. इकडे.
इथे झोपडा पण आहे, तुम्ही बसू शकता आरामात असं.
अरे फोटो नाही काढताय तू.
त्याला घे रे बाबा.
त्याला काय बोलायचे ते आपले हे आहे.
कोण आहे ते?
हेड आहे, हेड आहे त्या विचार काय विचार वगैरे विचार.
आपले ते आपले हेड आहेत, रायगडला भेटलेले. त्यांच्यासोबत आपण नंतर गप्पा गोष्टी मारू.
कुठे भेटलं होतं? कळसुबाईला.
तो नंतर घेणार आहे गप्पा गोष्टी मारा आता ना.
तर आता आपण बघू. तर आता आम्ही नाश्ता करायला आलो इथे. आणि बघू शकता फॉर्म भरायचा असतो जो आपल्याला असं असतो.
हे इथे आहे इथं काय
इथे मोबाईल नंबर टाक,
मोबाईल नंबर इथं लागायचा.
काय रायगड नाव ऍड, दुसरं कोणतं नाव ऍड करायचं ते कर.
ए मला बोलता येत नाही म्हणून.
तर राजगड किल्ला जायचं इथे. तर आम्ही आलो आहे, आम्हाला अजून जायचं आहे तिकडे त्या साईडला. तर ही आमची गाडी आहे आणि डेस्टिनेशन आम्हाला 4 तासाचा असा प्रवास आहे. आणि सॉरी, आपली गाडी खाली गेलेली.
माझी स्क्रिप्ट चुकली.
हे पण आहे. तुम्ही सनसेटचा व्ह्यू बघू.
सनसेट.
सर
ते मालवणचं ना तू?
हा, मालवणचो. आमका हडेसून थडे जाऊचा, थंय ना आमका 4 तासाचो प्रवासात करूचा.
आता बरोबर इले तू. मी सावंतवाडीचा.
हा, मी कुडाळ मरे, कुडाळ परुळे, पाट परुळे.
तो कुठं आमच्या पाटपूर आहे.
हा.
तो सावंतवाडी इन्सुली.
समजला. So bye bye. ही आपली गाडी आहे ज्यामधून आपण आलेलो.
हा, चालेल.
होऊ शकता, एक नंबर अशी गाडी आहे, AC. आणि इथून आपल्याला प्रवास करायचा आहे.
परत काय करायचंय? थांबे बाबा.
रिवर्स घेतोय तो, चल ना.
एवढे घेणार ना?
साईडने घे ना, चल.
चालला.
आवाज फक्त बस, आवाज फक्त बसलाय, तेवढं सांभाळून घ्या.
अरे सच्चा युट्यूबर नाही आला ना भाई. आपला सच्चा युट्यूबर नाही आला ना.
तू कर ना सुरू तुझं.
नाही, कसं ते आपण आपण होतो ते वेगळी करतो, मस्ती करायला.
रायगडला ना काढला रे बाबा.
तर ते आपले जात आहेत रायगडच्या राजगडच्या दिशेने आणि आपल्याला जायचं आहे. तिथून असा प्रवास आहे, अजून चालू आहे. तुम्ही सनराईज बघू शकता सकाळ सकाळचा. तर उत्साही कार्यकर्ते साहिल चौगुले यांनी ब्रँड अम्बॅसिडर शर्टचे त्यांचं सहर्ष स्वागत आहे सफर सह्याद्री तर्फे.
टी शर्ट दिले आहे.
तर काय म्हणतो, बऱ्याच दुसरा गड आहे आपल्या साथ के आपण रायगड केलेला, आता दुसरा आपण राजगड एक्सप्लोअर करायला जातोय. तर काय म्हणजे काय म्हणणं आहे तुझं, काय बोलशील?
काय बोलू?
तर भावाचे अजून काय
हे टाकू नको, कट करतो.
शब्द फुटत नाही, तो थोडा कमी बोलतो, पण जसं जसं वर जाईल तसं तसं तो ऍक्टिव्हेट होईल. इथे बघू शकता शेती केलेली आहे. ए भाई, पोटरी आलेली आहे, एकदम सुंदर असं. आणि ते माझे फॅन आहेत सर्वजण, फॅन लोक.
दुसरी गोष्ट म्हणजे न्यूजवरती वाचलं असेल कोणी किंवा पेपरमध्ये बघितलं असेल, माणसं त्यांना चावू शकतात मधमाशा, त्यामुळे तो धोका अजून टळलेला नाही आहे. आणि स्पेशली राजगडाची सुवेळा माची आहे जी पूर्वेकडची, आणि त्याच्यामध्ये जे नेडं आहे ना, ते नेड्यामध्ये कोणी जाऊ नका, कारण त्या नेड्याला बाजूला लटकलेली आगेमाशाची पोळी आहे. आणि पूर्ण गडावरती आगेमाशाची पोळी जास्त ऍक्टिव्ह आहेत, कारण मी काल बोललोय तसं रानफुलांचा हंगाम आहे.
मध गोळा करण्यासाठी त्यांचा ऍक्टिव्हनेस भरपूर असतो, त्यामुळे ते एक लक्ष द्या. दुसरी गोष्ट म्हणजे राजगड हा राजधानीचा किल्ला आहे. महाराज जवळपास 25 वर्ष महाराजांच्या इकडे वास्तव्य होतं कुटुंबासहित, त्यामुळे हा राजधानीचा किल्ला होता. आणि याचं जर हे बघायचं झालं ना, भौगोलिकदृष्ट्या किंवा ऐतिहासिकदृष्ट्या वगैरे महत्त्व बघायचं झालं, याच्या 3 माच्या हे 3 किल्ले आहेत प्रत्यक्षात, आणि बालेकिल्ला हा चौथा किल्ला आहे. राजगड फक्त एक किल्ला नाही आहे, जर तो अभ्यासाचा झाला तर त्याचे 4 किल्ले, 4 पार्ट पडतात बघण्याचा झालं तर, आणि तो बघण्यासाठी 3 दिवस पण कमी पडतात. आपल्याकडे फक्त अर्धा दिवस आहे, लक्षात येत आहे. तर आपण आज राजगडची पहिले आपण बघणार पद्मावती माची, त्याच्यानंतर सुवेळा माची आणि नंतर संजीवनी माची. बालेकिल्ला एका दिवसात होणं अशक्य आहे, ठीक आहे. तर या 3 माच्या पण कधी होतील, जेव्हा तुम्ही स्पीडने चालणार. तुम्ही 2 माच्या पहिला आरामात कव्हर करणार हे मला पण माहिती आहे, पण तिसरी माची कव्हर करण्यासाठी तुम्हाला थोडा स्पीड पकडावा लागेल, जर तुम्हाला तिन्ही माच्या व्यवस्थित बघायच्या असतील तर. आता तुम्ही मग एक इकडे फोटो घेतो तिकडे फोटो घेतो असं करू नका, कारण आपल्याकडे अर्धा दिवसच आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे कुठे उगाच विनाकारण वेळ वाया घालवू नका. तुम्हाला पूर्ण किल्ला माहिती वगैरे सांगू. दुसरं म्हणजे आज आपण जी माहिती देणार विपुल सर देतील किंवा मी देईन, तर त्या माहितीवरती आपण गाडीमध्ये रिटर्न गेल्यावर जेवण झाल्यानंतर एक प्रश्नमंजुषा घेऊ आणि त्याच्यामध्ये जे 3 विजेते असतील त्यांना सफरकडून पुस्तक दिलं जाईल भेट स्वरूपात, ठीक आहे. बेसिक बाकी विपुल सर सांगतील माहिती, सांगा थोडं शॉर्टकट सांग, ठीक आहे. घोषणा कोण देत आहे?
दे ना.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी,
जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, महादेव, महादेव.
हर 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 हर. चला
त्याची पहिली राजधानी होती.
हा
सेनापती
हा, योहन आपल्यासाठी काहीतरी दोन शब्द बोलत आहे राजगड बद्दल. हा योहन बोल ना.
चल यार. हा बोलू. आता मी वरती जाऊन मधाच्या पोळ्यावरती दगड मारणार आहे.
नाही, असं नाही करायचं. तर इथे बघू शकता तो पूर्ण असा चढाव आहे जो आपल्याला चढून जायचा आहे.
पर्यटकांना
आणि हे सगळी गँग आहे.
काय बोलतात ते?
हॅलो, ए हॅलो करा रे. इथे थोडं काय, थोडं चढल्यावर काय चढाव आहे पूर्ण, तो काय फील करतोय?
हे ते बोल ना, ते बोल ना. गटाचा दम लागतो पण गडावर गेल्यावर.
गड चढल्यावर दम लागतो, गड चढल्यावर दम लागतो, पण गडावर गेल्यानंतर एक अद्भुत असा आनंद भेटतो.
मालवणीत बोल ना एवढ्या.
बघू शकता तुम्ही, आपल्याला असं जायचंय. I think तो आहे जो मेन दरवाजा आहे,
बोट दिसत नाही हा.
तोच आहे ना main.
Marathi बोल.
Our route is start from sunrise.
हा, फ्रॉम माझा फेस निघालाय बोल.
तुम्ही बघू शकता. माझा चढाव थोडं बोल आहे रे, थांब ना.
माझी फाटली जिरली माझी
तर तिघ जण आपले चालत आहेत आणि
जिरली. बोलताना कसं बोलतोय बोल.
धाकधूक होत आहे. मिनिटाचा प्रवास केला आहे राजगडवरून इथेपर्यंत यायला खूप म्हणजे संघर्ष करून यावा लागलाय, कारण जो रस्ता आहे तो पूर्ण चढावाचा आहे. त्यामुळे तुम्हाला असं थोडं ऑक्सिजनचा किंवा श्वासांचा प्रॉब्लेम होतो थोडा श्वास घेताना. पण ठीक आहे, अजून आमचं खूप डेस्टिनेशन आहे जे आपल्याला वरती जायचं आहे. तर मी तुम्हाला अपडेट करत राहील. तर आपण पहिला जातोय तो पाली दरवाजा आहे जिथे आपण जाणार आहोत. तो आपल्याला अजून एक तास तरी लागेल किंवा अर्धा तास, कारण जसं आमचं चालणं आहे त्यानुसार आम्हाला वेळ लागेल आहे. तर साहिल, तू काय म्हणतोस की काय वाटतं साहिल, काय वाटतं तुला? आता पहिलं चॅप्टर म्हणजे चढून आम्ही दुसऱ्या स्टेजवर जात आहोत.
पकडा वरती इथे थोडं पकड. नाही नाही, मी ह्याच्याबद्दल बोलणार आहे.
आणि मी बोललेलो की गडावर चढायला दम लागतो आणि गड चढायला पण दमच लागतो, पण राजगड चढायला एवढं आसान नाही आहे, कारण जे पूर्ण असा चढाव भाग आहे, त्यामुळे तुम्ही चार पायऱ्या चढलात तरी दम लागतो.
सह्याद्री आणि आपला
मला वाटतं साक्षीची हालत लई बेकार जाणार आहे. त्याला ऑक्सिजन मला वाटतं ते नाव नाही घेणार, आम्ही आज तिला सपोर्ट करणारच नाही आहोत, कारण ठीक आहे गडाच्या पायथ्याशी होती.
नाव नको घेऊ रे. गळ्याच्या पायथ्याशी आहे ते अजून.
बघू ते आम्हाला कधी भेटते वरती. आणि आमचे ट्रॅकर आहेत ते चालत आहेत, पण मला माहित आहे की ते पाठी जाणार आहेत सर्वजण, हे आताच जात आहे.
कोणाची तुझी काय झालं का दगडावर
आणि माझी पण हालत लय बेकार झालेली आहे इथे. एवढी हालत वाटलं नव्हतं की बेकार होईल.
नाही, खरोखर बेकार झाली.
माझी जशी नाही की जे माझ्यासोबत आहे 4 ट्रॅक केलाय त्यांची पण हालत थोडी बेकार झाली. ऋतिक, काय बोलू शकतो तू, काय वाटतं तुला?
काय आता काय करणार, अंगात मस्ती किडा असतो, किडा असतो एक
अच्छा, हा आपण शर्ट घेतलोय तर मला वाटतं ओके.
आवड असते, त्या आवडी अशी जिरवायची असते, जिरवायची असते.
हा आवड असते ती अशी जिरवायची अजून, पण मला वाटतं हे जास्तच जिरणार आहे. अजून 5 मिनिटं पण झाले नाहीये. तुम्ही बघू शकता हे काय आहे, ते पाणी नाहीये, हा हीट आहे पुरा जो बाहेर येतोय. गण्या भाऊ, काय बोलू शकतोस तू? माझी हालत लय बेकार झाली आहे.
नमस्कार.
नाही, घामाच्या वासना काय मग जवळ यायच्या
भावाला थोडा जोशची गरज आहे.
गा जोश ओके
भावाला थोडा जोशची गरज आहे. कोणाकडे असेल तर जोश द्या त्याला.
नाही, जोश येतो आपल्या.
काय म्हणायचं प्रॉपर
यांच्यासोबत बघून जोशवाले जाते, काही ना काहीतरी मावळे आहेत आपले.
मावळ्यांसोबत
आणि पण
ती गोष्ट खरंच आहे ना.
हो, तर तुम्ही बघू शकता हे असं जायचंय, कारण एकदम चढाव आहे, त्यामुळे कसं 4 पावले चढल्यात तरी पण पाऊस नाही आहे, पण आमच्याकडून पाऊस पडत आहे, पाण्याचा झरा निघत आहे.
मावळे
हो वाटत ऐक, तोपर्यंत आपण भेटू, तोपर्यंत बाय.
गेली तर सगळ्यांची चालत जाते.
जा ना.
गुडघं दुखायला लागलं.
माकडांच्या हालचालीमुळे दगड पडून दुर्घटना होण्याची किल्ल्यावर जाताना सावधानता बाळगा. आहे व कांची ते बघू शकता. हे राजगडाच्या महादरवाजामधून आतमध्ये येऊन इथे याचं नाव काय रे, तलावाचं नाव काय?
माची.
माची. माची नाही, माची म्हणजे प्लेन एरिया.
काय?
हा, पाली, पाली दरवाजा असून आत येऊन महादरवाजा
पाळी, हा पाळी. दरवाज्यात आत येऊन माची.
हा बघ,
येते. ते मंदिर कोणतं आहे?
शेड्स
हे मंदिर कोणतं आहे?
पद्मावती.
पद्मावती मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलो आणि इथे असं सुंदर असं एरियामध्ये आहे.
फ्लावर्स.
इथे बघू शकता तळ्याच्या आम्ही शेजारी बसलो आहोत. आणि नको नको आहे. आणि आपले चालू आहेत आणि बघू शकता हे आमचे मित्र आहेत, हे पण स्वर्ग प्राप्ती घेत आहेत आणि
काहीतरी असंच करा, व्हिडिओ मध्ये टाकायचं मला.
स्वर्ग सुख.
स्वर्ग सुख घेत आहेत.
बस एकच सेकंडचा होतो, फक्त ऍड करायचं.
हो हो, आम्ही नाही, आमचे ब्लॉग बेकार असतात. हो ना.
सगळ्यांना कोलॅब करेन, don't worry.
हे ह्याची मजा सांगतो, हे मध्ये तिथं बसलेलं ना, असं केस घेतला ना पुढे आणि आता
Hi guys. नाही झोपली ना मी, ऐक.
गप्प बस, असं असं करत होतो इथे इथे इथे.
तर आपण आलो आहे.
आगाचा अटॅक आला तर तुम्हाला सांगितलं ना काल, पूर्ण अंग झाकतील असे कपडे घ्यायचे, शाल बिल जे काय असेल टॉवेल बिल आणलेलं आहे सगळं अंगावर घ्यायचं. चला, आणि कुठेही दगड नाही मारायचा, ओरडा नाही करायचा, कोणी परफ्यूम बिरफ्यूम मारलं असेल तिकडे
एकामेकाला.
याला टॉवेल हा मारतो, रुमाल मारतो.
जायचं आहे, मध काढायचं आहे.
किती घाण साऊंड करते ते, मला डोकं
कसं वाटलं झोपून?
हाय. केवढं
हळूहळू हळूहळू.
बाई गरवार पाहिजे घेतलं, गरोदर आहे बिचारी.
हो, तर साहिल पूर्ण सेफ्टी मधून जात आहेत. जो मेन असा आहे, मधमाशांसाठी घेऊन आलेला आहे पूर्ण सेफ्टी असा, टेन्शन नाही.
पूर्ण सेफ्टी. असा आला की असा लागणार.
पाठी जा. कसं करणार?
पण याला बघूनच मधमाशा पळून जातील.
मला वाटतं याला मधमाशा बघूनच जातील. तर संकेत, एवढा एवढा प्रवास केला, काय वाटतं, काय फिलिंग?
ही बघ याच्याकडे वाट लावाय. काय भारी फिलिंग पुरी ढगात आहे.
ए बाबू,
काय वाटतं तुला एवढा प्रवास
अत्तर आणलाय मी, टाकतो तुमच्या.
काय वाटलं तुला एवढं?
करून आला तू?
आता आता सुचला मगाचपासून.
दम लागलेला?
अत्तर घेतलं ना, असा पेरतो.
नॉनस्टॉप वर आलो.
आम्ही दमलो नाही.
फक्त मला एकच झालं की माझा फोन माझ्याकडे नव्हता.
आम्हाला मिस करत होता का?
सर्व मिस करत होतो, फोनला मिस करत होतो, स्टिकला मिस करत होतो, माझा गॉगल मिस, सर्व
ए बस, स्क्रॅच पाडला आणि मोबाईल वरती
गॉगल आपल्याकडे नव्हतं.
मिस केलं मी. अरे कायच नव्हतं माझ्याकडे, मी जे घेतलं.
साहिलने भरपूर काय बघितलं, भरपूर काय बोललाय.
साहिल एवढं
दाखवलं.
ते डायलॉग बोल ना तुझा.
मी माझी पर्सनल व्हिडिओ केली आहे बोलतानाची, माझ्याकडे पर्सनल आहे.
काय म्हणतात, गडावर चढायला दम लागतो आणि गड चढायला पण
तू दाखवलं तर
दम लागतो, पण दम लागतो.
दमच लागतो.
नाहीच बाय, खतरनाक.
नाईस पंच लाईन.
कोणी बोलणार आहे?
तर आमका आता इकडनं जाऊचा असा आणि अडसून आम्ही आता जातो आमच्या
चल, हीच भाषा पूर्ण होऊन
आवाज काढ जरा.
डेस्टिनेशनला. आणि म्हणजे बघूचा म्हणजे जातो.
घे घे, यात नाही घे. आपला एक
मालवणी लय फेमस असा आता सध्याच्या ह्याच्यात, कारण मालवणच्या आमच्या तिकडचे क्रिएटरने एवढं एक्सप्लोअर केलं आहे कोकणला, कोकण साईडला, की मालवण बोलणं चांगली गोष्ट आहे.
किरण दादा विचारायचं आहे त्या तीन नद्या कोणत्या विचार. त्या जरा तळावात जाऊन एक व्हिडिओ बनव. माझ्याकडे ऑलरेडी आहे बघ.
ओरिजिनल ओरिजिनल माझ्याकडे.
सफर let's go
गेलो पण.
चला नाही पोचलो.
ऊपर, सफर let's go ऊपर.
खाली चिकनाची ऑर्डर
तर आम्ही जात आहोत. कुठे जात आहोत? साहिल कालिया.
आता आम्ही निघलोय आता.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
पुढे मालवणी बोल रे, मस्त वाटतं.
बोल.
तर आम्ही जातो आता आमच्या वाटेन. आणि चांगलं असं आम्ही खूप काय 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 हडे येऊन बघलेलं असो, पण अजून अर्धच झालंय सह्याद्री.
सह्याद्री मित्रांनो, सह्याद्री का करावी?
हा,
इथं आल्यानंतर एक वेगळाच आनंद भेटतो, टेन्शन थकवा दूर होतो. प्लस
हा बोलू.
तर साहिल आपल्याला सांगत आहे की सह्याद्री व्हिजिट का करावी, इथे येऊन तुम्हाला का करावे ते आपण.
महिन्याचे 30 दिवस, महिन्याचे मित्रांनो महिन्याचे 30 किंवा 31 दिवस असतात, त्यातला एक दिवस असा काढा की ह्या सह्याद्रीमध्ये नक्की या.
ओके, सुख आहे.
सह्याद्री खरंच सुख आहे. इथे
सुख म्हणजे काय, म्हणजे काय बोलू शकतो?
आल्यानंतर एक गोष्ट समजते आपल्याला,
तू का?
तर हे माझे सर्व फॅन लोक आहेत.
सह्याद्री काय आहे हे पण समजतं.
Hi, hello hello guys, hello hello fan लोक, हॅलो.
कोण तू?
हे फॅन लोक, हा माझा लय मोठा फॅन आहे. हाय कर, काय म्हणू शकतो तू?
ह्या गडकोटामध्ये एक समजतं आपले राजे काय होते, आपल्या राजाने काय केलं हे इथे येऊन समजतं.
ओके, छत्रपती शिवाजी महाराज. जर तुम्ही पद्मावती दरवाजाच्या तिथे जाल तर तिथे
आणि आपल्यात एक युट्यूबर आहे,
सबस्क्राईब करा. हा तेच सांगा म्हणून. आणि हा पण युट्यूबर मित्रांनो, आता आमचा न्यू कॉलॅब चाललाय इथे सह्याद्रीमध्ये येऊन.
हा हा माझ्या थर्ड मालवणचो तू
नाही नाही, रत्नागिरी प्रॉपर कोकणी.
आता बोल ना,
मित्रांनो, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही याचे व्हिडिओ बघत असाल तसा मी पण एक भटकंतीवाला माणूस आहे. माझ्या व्हिडिओ बघायला विसरू नका.
नाव काय तुझं?
रोहित सुर्वे चॅनल आहे माझा, रोहित सुर्वे ब्लॉग.
रोहित सुर्वे, नक्की व्हिजिट करा. Thank you. तर जात आहोत आम्ही पद्मावती मंदिराचं असं दर्शन घेतलंय आणि इथे
तुझे काका आले, काका खातायत.
नाही नाही रे, काय बोल
ते मध्ये त्यांना म्हणतो अजून
काका
बघ किती व्हिडिओ केलाय.
त्यांचं इंटरव्ह्यू
ते
शिक्षक आहे, त्यांनी पुस्तक लिहिलंय, पुस्तक लिहिलंय. तर आपण जात आहोत आपल्या डेस्टिनेशनला.
तापायला कसा हवा होता
इथे काय सर, सावकाश. तर सर आपल्याला सफर सह्याद्रीचे ते लीड करत आहेत. ऋतिक त्यांच्यासोबत जात आहे. आपण आता लीड मध्ये सामील झालो. हे मंदिर आहे, प्राचीन काळातलं सुंदर असं मंदिर आहे. त्यांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता.
बालेकिल्ला नाही बघायचं
तर आपल्याला आता बालेकिल्ला बघायचा आहे.
नाही,
तर
ते माची ते
आपल्याला तिकडे जायचंय वरते, तिथून असा आपला रस्ता आहे. इकडे असं सुंदर असं हवा आहे, हवेचं प्रमाण खूपच जास्त असं आहे इकडे.
सूर्य
हवा एकदम तीव्र वेगाने अशी वाहते. तिथे बघू शकतो तो ध्वज आहे तो.
खोटं बोलतोय तो सरळ सरळ. तीव्र तीव्र म्हण तिथे जाऊन.
अबे चुप रे, तू बोल ना तुला.
वर्षानुवर्षे असाच भगवा फडकत राहावा,
हा बोल आता, बोल.
वर्षानुवर्षे असाच भगवा फडकत राहावा महाराजांचा. आणि अशीच गड किल्ल्यांची ओढ असावी सगळ्यांना, सगळ्यांनी यावे.
संकेत, ताक पिणार का? ताक.
एकच टायमिंग बरोबर.
बरोबर होता तो टायमिंग.
ये वरून ये, वरून ये.
आ काय माशा कुठे उठल्या? तर इकडचं जे एकदम खतरनाक पॉइंट आहे तिथे आम्ही जातोय, म्हणजे माशा असतात तिथे I think. बघू, पण जायचं तर आहे, पाठी नाही. आपण एकदा बोललो जायचं तर जायचं. एक एक मिनिट चल ना, पटकन आहे कसं. एक सेकंड ना, आता साईडला. तर एक्सप्लोअर करतो आम्ही, जायचं आहे, थोडंच अंतर आहे.
फोटो काढायचा ना.
ठीक आहे, thank you.